D N A news Nashik, शोध सत्याचा.
येत्या एकोणतीस तारखेला हिंदू धर्मियांचा सर्वात मोठा सण आणि मराठी नववर्षाची सुरुवात मानला जाणारा गुढीपाडवा सण पार पडणार आहे. गुढीपाडव्यानिमित्तानं दरवर्षी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे गुढीपाडवा मेळावा घेत असतात. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील तीस मार्चला मुंबई या ठिकाणी गुढीपाडवा मेळावा संपन्न होणार आहे. यासाठी नाशिकमधून दहा हजारांहून अधिक पदाधिकारी कार्यकर्ते मुंबई या ठिकाणी रवाना होणार आहेत. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पदाधिकाऱ्यांची नुकतीच नियोजन बैठक पार पडली आहे. दरम्यान मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या बैठकीमध्ये येत्या तीस तारखेला नाशिकमधून आठशे ते हजार वाहनांचा ताफा आणि जवळपास दहा हजार पदाधिकारी कार्यकर्ते मुंबई या ठिकाणी जाणार असल्यानं याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच तीस मार्च नंतर नाशिक शहरातील सातपूर, सिडको, पंचवटी, नाशिक मध्य, नाशिक रोड यासह जिल्ह्यातील विविध ठिकाणी नागरिकांना होत असलेल्या समस्यांवर मोठं आंदोलन छेडण्यात येणार असून याबाबत सत्ताधाऱ्यांना जाब विचारला जाईल असा इशारा देण्यात आला. दरम्यान या बैठकीला मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष रतनकुमार इचम, प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहराध्यक्ष सुदाम कोंबडे, महिला प्रदेशाध्यक्ष सुजाता डेरे यांसह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
शहरातील माझ्या बंधू भगिनींना विनंती करेल की आपण राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी, हा ना महाराष्ट्र घडवण्यासाठी, महाराष्ट्रातली आजची जर परिस्थिती आपण बघितली, दररोज आपण बघतोय खून, दरोडे, बलात्कार, जातीवादी दंगली, हाणामाऱ्या, याच्याशिवाय काहीच नाही महाराष्ट्रामध्ये. जातीत जात ठेवली नाही, माणसात माणूस ठेवला नाही, पक्षात पक्ष ठेवला नाही, फक्त भांडणं भांडणं भांडणं. आज आपण अधिवेशन झालं त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल, दुसरे विषयच नव्हते. शेतकऱ्यांचे विषय नाही, कामगारांचे विषय नाही, कष्टकऱ्यांचे विषय नाही, बेरोजगारांचे विषय नाही, याच्यावर काहीच निर्णय नाही. फक्त बलात्कार, खून, दरोडे, जातीवाद, हाणामाऱ्या. शिवछत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणारे, शिवछत्रपती संभाजीराजे बो बोलणाऱ्यांना सुद्धा काही करले जात नाही. अशी जर महाराष्ट्रात परिस्थिती अशी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलतात, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल बोलतात, या महापुरुषांसुद्धा बद्दल बोलतात, त्यांच्यावर कारवाई होत नाही. अशी ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. हा महाराष्ट्र चांगला घडवण्यासाठी, महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी राजसाहेबांची गरज आहे. या दृष्टिकोनातून आता आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत. ठरवलंय सकाळी दहा वाजेला शहरातल्या गाड्या निघणार आहे आणि ते त्याच्या त्याच्या विभागातून निघणार आहे. जे विभागीय आमचे अध्यक्ष आहेत योगेश दाभाडे पंचवटी, नाशिक रोडला बंटी कोरडे, इंदिरानगरच्या भागामध्ये धीरज भोसले, मध्य नाशिकमध्ये सत्यम खडांगळे, सचिन सातपूर, सचिन सिन्हा, सिडकोला नितीन माळी, या सगळ्या कार्यकर्त्यांवर ती जबाबदारी आहे. आणि यावेळेस विभागीय अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांनाच सगळ्या अंगीकृत संघटना असतील, सगळ्यांनी भेटायचं आणि त्यांच्या माध्यमातून सगळं नियोजन केलेलं आहे. ते आठ हजार कार्यकर्ते पाडवा मेळाव्यासाठी निघणार आहेत.
त्यावेळेस काही नाशिकमधले काही प्रवेश होणार होते, ते त्या ठिकाणी होणार आहे का?
नाही, तिथं प्रवेश नाही होत. तिथं फक्त मेळाव्याचं सभेचंच नियोजन असतं, तिथं काही प्रवेश बिवेश नसतात.
Dnyaneshwar Dhanle, D N A Nashik news, Nashik.